गोव्याहून कोल्हापूरला देशी दारूची वाहतूक करणारा ट्रक वैभववाडी पोलिसांनी पकडला. ही कारवाई करूळ तपासणी नाक्यावर करण्यात आली. यामध्ये तेवीस लाख बावन्न हजार रुपयांच्या देशी दारूचे सातशे बॉक्स जप्त करण्यात आले. प्रिया चव्हाण आत्महत्या प्रकरणी प्रणाली माने, आर्य माने आणि मिलिंद माने या तिघांनाही अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आलाय. जमिनीच्या वारस तपासासाठी प्रत्येकी दोन हजार अशी दोन अर्जदारांकडून चार हजार रुपयांची मागणी करून ते स्वीकारत असताना तलाठी निलेश किसन दुधाळ याला अँटी करप्शन विभाग सिंधुदुर्ग पथकानं रंगेहात ताब्यात घेतलाय. हत्तींनी त्यांचा मोर्चा कोलझर गावाकडे वळवलाय. येथील फळबागायतीत घुसून शेतकऱ्यांच्या नारळ केळी बागायतीचं नुकसान केलंय. कोकणातील गणेशोत्सवासाठी जवळपास पाच हजार एस टी फेऱ्या होणार आहेत. जिल्ह्यातील कोणत्याही शालेय अन्य प्रवासी फेऱ्या रद्द होणार नाही त्याची दक्षता घ्या, असे आदेश पालकमंत्री नितेश राणे यांनी बस वाहतूक नियोजन बैठकीत दिले. वेंगुर्ला सावंतवाडी मार्गावरील होडावडा नदीला पूर आल्यानं हे पूल दुपारपासून पाण्याखाली गेलंय. यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. जिजामाता चौक येथील डॉक्टर परब हॉस्पिटल इथं विद्युत जनरेटरमध्ये बिघाड झाल्यामुळे आग लागली, परंतु अग्निशामक दल तात्काळ या ठिकाणी दाखल झाल्यामुळे मोठा अनर्थ टळला. कणकवलीत वाघेरीचे सरपंच अनुजा राणे, उपसरपंच स्नेहल नेव यांच्यासह अन्य ग्रामस्थांनी भाजपात प्रवेश केलाय. पालकमंत्री नितेश राणे यांनी या प्रवेशकर्त्यांचं स्वागत केलं. सावंतवाडी शहरातील नारायण मंदिर समोर मुख्य रस्त्यावर पडलेला खड्डा नागरिकांच्या रोषानंतर बुजवला, मात्र चार दिवस सुद्धा नगरपंचायतचं हे कॉन्क्रीट टिकाव धरू शकलं नाही. आरोंदा रेडकरवाडी येथील शेतकरी विनायक अर्जुन रेडकर यांच्या घराशेजारील गुरांच्या गोठ्यातील वासरावर बिबट्यानं हल्ला केला. यात वासराचा मृत्यू झाला. माझगाव ते रत्नागिरी व विजयदुर्ग दरम्यान रोरो जलसेवा सुरू होणार आहे. त्यामुळे प्रवास फक्त साडेतीन तासात पूर्ण होणार आहे, अशी माहिती मंत्री नितेश राणेंनी दिली. दापोली उन्हवरे बौद्धवाड इथं कौटुंबिक वादातून भावाचा कुऱ्हाडीनं वार करून खून केल्याची घटना घडली आहे. विनोद गणपत तांबे असं मृताचं नाव आहे. या प्रकरणी दापोली पोलिसांनी रवींद्र गणपत तांबे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. कोकण रेल्वेनं सुरू केलेल्या रोरो सेवेच्या यशस्वी प्रयोगानंतर आता थेट प्रवाशांसाठी कार ऑन ट्रेन ही अभिनव सेवा सुरू होणार आहे. ही सेवा येत्या तेवीस ऑगस्टपासून सुरू होणार आहे. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांसाठी मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वेनं विशेष गाड्या सोडण्याचा निर्णय घेतलाय. मध्य रेल्वेनं दोनशे पन्नास तर पश्चिम रेल्वेनं पाच गाड्या सोडल्यात.
मुंबईला अकरा जुलै दोन हजार सहा मध्ये हादरवून सोडणाऱ्या लोकल ट्रेनमधील साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात बारा आरोपींपैकी सत्र न्यायालयानं चार आरोपींना फाशीची तर उर्वरित आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. मात्र उच्च न्यायालयानं सत्र न्यायालयाचा हा निकाल पूर्णपणे फिरवत सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. मंत्री संजय शिरसाट यांच्या निवासस्थानाबाहेर रविवारी उशिरा एका तरुणानं दारूच्या नशेत गोंधळ घातल्याची घटना समोर आली आहे. मंत्री निवास परिसरात गोंधळ घातल्यानं त्यानं सुरक्षा रक्षकांना शिवीगाळ आणि धमक्याही दिल्या. लातूर इथं छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना सूरज चव्हाण आणि त्याच्या कार्यकर्त्यांकडून बेदम मारहाण करण्यात आली. या वादानंतर सूरज चव्हाण यांनी जाहीर माफी मागत पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. एअर इंडियाचं कोचीहून निघालेलं विमान मुंबई तळावर लँडिंग करत असताना रनवेवरून अचानक घसरलं. मुंबईत होत असलेल्या मुसळधार पावसामुळे ही घटना घडली आहे. यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधिमंडळात मोबाईलवर रमी खेळतानाचा व्हिडिओ शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी शेअर केलाय. राज्यात हनी ट्रॅप प्रकरणी भाजप नेते गिरीश महाजन यांचे निकटवर्तीय प्रफुल्ल लोढा यांना पोलिसांनी अटक केली आहे. एकनाथ खडसे यांनी लोढा आणि महाजन यांच्या संबंधांवर गंभीर आरोप केले आहेत. लोढा यांच्या संपत्तीची चौकशी करण्याची मागणी देखील केली आहे. खासदार संजय राऊत यांनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी हनी ट्रॅपचा वापर केल्याचा खळबळजनक आरोप केलाय. पंधरा आमदार आणि चार खासदारांचा हनी ट्रॅपमध्ये अडकवण्यात आल्याचा दावाही केलाय. राज ठाकरेंसोबतच्या युतीसाठी उद्धव ठाकरे भिकेचा कटोरा घेऊन उभे आहेत. महापालिका कशी गळ्यात घालता येईल याचे प्रयत्न सुरू आहेत, असा निशाणा रामदास कदम यांनी साधलाय. आठवड्याच्या पहिल्या दिवशी चोवीस कॅरेट सोनं एक लाखांच्या वर गेलंय, तर बावीस कॅरेट सोनं एक्याण्णव हजार आठशेच्या वर आहे. तब्बल तेवीस वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर भारताला पुन्हा एकदा प्रतिष्ठित बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीसचं यजमानपद भूषवण्याचा मान मिळालाय. ही स्पर्धा येत्या तेवीस ऑक्टोबर ते सत्तावीस नोव्हेंबर या कालावधीत खेळवली जाणार असल्याची माहिती समोर येते. ढाका येथील उत्तरा इथं हवाई दलाचे एफ सेव्हन विमान कोसळलं. विमान माइलस्टोन स्कूल अँड कॉलेजच्या इमारतीला धडकलं. अग्निशमन सेवा आणि नागरी संरक्षण विभागानं या घटनेत किमान एकाचा मृत्यू झाल्याची पुष्टी केली आहे.